ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कुरुंदवाड नगरपालिकेच्या उपनगराध्यक्षपदी दीपक गायकवाड. कुरुंदवाड नगरपालिकेच्या उपनगराध्यक्षपदी दीपक गायकवाड यांची बिनविरोध निवड झाली. तसेच स्वीकृत नगरसेवक म्हणून राजर्षी शाहू विकास आघाडीतर्फे शुभम जोंग व राष्ट्रीय काँग्रेसतर्फे विजय पाटील यांची निवड करण्यात आली आहे. या निवडीमुळे नगरपालिकेच्या राजकारणात नवचैतन्य संचारलं आहे.
बुधवारी सकाळी अकरा वाजता छत्रपती शिवाजी महाराज सभागृहात नगराध्यक्ष सौ मनीषा डांगे यांच्या अध्यक्षतेखाली विशेष सभा पार पडली. मुख्याधिकारी मनोज कुमार देसाई प्रमुख उपस्थित होते. सत्ताधारी राजर्षी शाहू विकास आघाडीचे नगरसेवक ढोलताशांच्या गजरात सभागृहात दाखल झाले, तर काँग्रेसचे नगरसेवक हजर राहिले होते. यावेळी संपूर्ण निवड प्रक्रिया शांततेत पार पडली. सभेत नगरसेवक वैभव उगळे यांनी प्रधानमंत्री आवास योजनेत घरकुलांची कामे थांबवण्याच्या स्थितीवर लक्ष वेधत कामकाज पाहणारे अनिकेत भोसले यांना तात्काळ पुन्हा रुजू करून घ्यावं अशी मागणी केली. यावर नगराध्यक्षांनी प्रशासनाला योग्य तो निर्णय घेण्याचे निर्देश दिले. निवड जाहीर होताच समर्थकांनी फटाक्यांची आतिषबाजी व गुलालाची उधळण करत आनंद व्यक्त केला. चार वर्षानंतर सक्रिय झालेल्या सभागृहामुळे शहरातील रखडलेल्या विकास कामांना चालना मिळेल अशी अपेक्षा नागरिक व्यक्त करत आहेत. MAHANKARYA NEWSसाठी कुरुंदवाडहून आनंदा शिंगे.